वारकरी म्हणजे काय?
वारकरी या शब्दाचा अर्थ सांगायचा झाला तर आपल्या उपास्य परमात्म्याच्या गावाला अवधानपूर्वक जाणं ही वारी आहे. येरझार करणं, देवाच्या गावाला जाणं, जाऊ देवाच्या या गावा, देव देईल विसावा. आणि खरं तर हा संप्रदायच असा आहे, याच्या साधनेतून याचा परिचय. नामभिधान जे वारकरी आहे हा वारी करणारा संप्रदाय. कधी आपल्या उपास्य देवाच्या गावाला जातो तर कधी त्या संतांच्या गावाला जातो. म्हणून या संप्रदायात आता ही आषाढी देवाची वारी असेल तर वद्यवारीला संतांच्या कोणत्या तरी वारीला आपण जातो. आता कार्तिक वद्यवारी भगवान ज्ञानोबाराचा समाधी उत्सव आहे. हा असं प्रत्येक महिन्यात वद्य पक्ष संतांची वारी आहे आणि शुद्ध पक्षात पंढरीची वारी आहे, परमात्म्याची वारी आहे. असा वारी करणारा संप्रदाय हा वारकरी संप्रदाय. आता वारकरी या शब्दाचा विचार करायचा झाला तर वार शब्द आहे, करिया कर्तृत्वबोधक पदाशी मेळ घालून वारकरी शब्द तयार होतो. आता या वारकरी शब्दाचे शास्त्रीय भरपूर अर्थ होतील का येरझार करणं म्हणजे वारकरी वारी करणं, त्या वार म्हणजे घाव घालणं, आपल्या विकारावर जो घाव घालतो तो वारकरी आहे. त्याच्यानंतर वार शब्दाचा एक अर्थ आहे का दिवस करणं. कोणता दिवस करतो वारकरी? आपल्या उपास्य परमात्म्याचा व्रत करतो, एकादशी दिवस करतो, सोमवार व्रत करतो, एकादशी व्रत सोमवार न करते कोण त्याची गती होईल नाही. तर वारी करणं हे वारकऱ्याचं व्रत आहेत, सांगितलेले आहेत, तो वारकरी. या वार या शब्दाचा अर्थ आहे का सुदीन करी ज्ञानी या सुबोधाचा, जो ज्ञानाचा सुदिवस जगात खऱ्या अर्थानं प्रगट करतो तो वारकरी आहे. हे वारकऱ्याचं आहे. वारकरी आपल्याजवळ जे आहे ते सगळ्याला मुक्त हस्ते देणार आहे वारकरी. पण असं आज हे खरं तर या महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा म्हणजेच वारी आहे. आज खरं महाराष्ट्राचा परिचय खरा पाहायचा झाला तर ते वारीनं आपल्याला लक्षात येते.